समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील बोंबाळे येथील मुंबईस्थित उद्योजक वसंतराव कुदळे आणि शिवाजी शेठ कुदळे या दोन बंधूंचं एकाच आठवड्यात हृदयविकारानं निधन झालं. खटाव तालुक्यातील बोंबाळे सारख्या छोट्या गावात ते जन्माला आले. घरची परिस्थिती अत्यंत बेताची असल्या कारणानं कसेबसे जुन्या मेट्रिकपर्यंतचं शिक्षण घेतलं. पोटा पाण्यासाठी मुंबईला गेले. सुरुवातीचे काही दिवस पेट्रोल पंपावर नोकरी केली. त्यानंतर योगायोगानं वाहन व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला एक ट्रक घेऊन ट्रान्सपोर्ट ऑफिस सुरू केलं. काही वर्षातच एकाचे दोन, दोनाचे चार आणि आता सुमारे 75 गाड्यांचे मालक अशी चढत्या क्रमानं त्यांनी प्रगती केली. ही प्रगती होत असतानाच त्यांचे पाय कायम जमिनीवर राहिले. उद्योग व्यवसायात वाढतच त्यांनी मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्य केलं. सर्व काही असताना, कोणाच्या ध्यानीमनी नसताना ते सर्वांना सोडून गेले. असे कर्तृत्ववान उद्योजक कैलासवासी शिवाजी शेठ कुदळे यांच्याबद्दल. घरची परिस्थिती बेताची असल्याकारणानं शिवाजी कुदळे यांनी 1965मध्ये पोटा पाण्यासाठी मुंबई गाठली. सुरुवातीला पेट्रोल पंपावर गाड्यांमध्ये तेल भरण्याचं काम केलं. लहान वयात सकाळपासून संध्याकाळपर्यंत सतत उभे राहून तेल भरावे लागत असल्यानं शरीराला थकवा येत असे. काही दिवसांनी हे काम सोडून दिलं आणि ट्रकवर किन्नर म्हणून कामाला राहिले. पण मनातील जिद्द स्वस्थ बसून देत नव्हती. किन्नरचं काम सोडून एका खासगी ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्ये काम करण्यास सुरुवात केली. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर जनसंपर्क वाढू लागला. काही दिवसांनी एका मित्रानं ट्रान्सपोर्ट ऑफिस सुरू करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली. त्यानंतर भागीदारी ट्रक व्यवसाय सुरू केला. नम्रपणे हा व्यवसाय वाढवत भांडूप येथे स्वतःचा ट्रान्सपोर्ट व्यवसाय ऑफिस सुरू केला. त्यानंतर भागीदारी व्यवसाय करून स्वतःचा ट्रक खरेदी केला. हळूहळू रात्रंदिवस मेहनत करून व्यवसाय वाढवला. आज अखेर त्यांच्या मालकीचे 70हून अधिक ट्रक आहेत. या व्यवसायाच्या माध्यमातून ट्रक ड्रायव्हर, क्लीनर, ऑफिस कर्मचारी, ट्रान्सपोर्ट एजंट अशा सुमारे 150 कुटुंबांच्या उदरनिर्वाहाला हातभार लागत आहे. शिवाजी शेठ यांना व्यवसायात पत्नी रत्नमाला यांचं चांगलं सहकार्य लाभलं. त्यांनी व्यवसायात सहकार्य करण्याबरोबरच घर आणि मुलांच्या शिक्षणावर भर दिला. त्यांचा मोठा मुलगा रुपेश हा MSc MBA आहे. तो शिवशक्ती वायरूप मॅन्युफॅक्चरिंग कंपनी सांभाळतो. दुसरा मुलगा SR corrugated कंपनीचं काम पाहतो. तिसरा मुलगा उमेश हा BSc MCA आहे. तो वडिलोपार्जित शिवकृपा ट्रान्सपोर्ट कंपनीचं काम पाहतो. या सर्व कामात तिघांच्याही पत्नीचं सहकार्य लाभते. मोठा व्यवसाय असतानाही कैलासवासी शिवाजी कुदळे यांनी बोंबाळे येथील सावतामाळी मंडळ, भांडूप विकास सहकारी पतपेढी, श्रमजीवी सहकारी पतपेढी भांडूप, लायन्स क्लब भांडूप, भारतीय लायन परिसंघ, Greater Bombay Truck Tempo Association, Greater Autorickshaw Federation या संस्थांचा वेगवेगळ्या पदांचा पदभार सांभाळला होता. या सर्व संस्थांच्या माध्यमातून ते समाजातील गोरगरीब, गरजू, हुशार विद्यार्थ्यांना आर्थिक मदत, सांस्कृतिक कार्यांमध्ये सहभाग, वैद्यकीय क्षेत्रातील गरजूंना मदत, वैद्यकीय शिबिरांचे आयोजन, आश्रमशाळेतील मुलांना शैक्षणिक साहित्य, गणवेश वाटप, ग्रामीण भागातील कुस्ती, बैलगाडा शर्यती तसेच शालेय स्पर्धांना मदत, आपदग्रस्त आणि पूरपीडितांना मदत, मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि चष्मा वाटप आदी उपक्रमांमध्ये त्यांचं सक्रिय योगदान होतं. शिवाजी शेठ यांच्या सर्व कार्यात त्यांचे बंधू वसंत शेठ यांची मोलाची साथ होती. मात्र लहान असून सुद्धा शिवाजी शेठ यांच्या अगोदर 8 दिवस वसंत शेठ यांचं हृदयविकारानं निधन झालं. त्यामुळे राम लक्ष्मणाची जोडी फुटली आणि एकमेकांची साथ तुटली. या दोन बंधूंच्या जाण्यानं कुदळे कुटुंबियांवर मोठा आघात झाला. त्याचबरोबर बोंबाळे भांडूप परिसरातील सार्वजनिक जीवनात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. बोंबाळे गावचे सुपुत्र सुप्रसिद्ध उद्योजक कैलासवासी शिवाजी कुदळे शेठ आणि त्यांचे बंधू कैलासवासी वसंत कुदळे शेठ या दोन्ही बंधूंच्या निधनाबद्दल आयोजित शोकसभेत मान्यवरांनी आदरांजली वाहिली आहे. यामध्ये निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, सेवानिवृत्त प्राचार्य आनंदराव घोरपडे, सैदापूर नगरपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी संजय निंबाळकर, विजय निंबाळकर, माजी प्राचार्य पांडुरंग निंबाळकर, नांदेड मठाचे अधिपती महंत शर्माजी रामहरी निंबाळकर, माजी मुख्याध्यापक चेअरमन श्री रासकर साहेब, डांभेवाडीचे माजी सरपंच कृष्णराव बनसोडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मनोगत व्यक्त करताना अनेकांनी कुदळे बंधूंच्या बद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या. मुंबईसारख्या मायानगरीत उद्योग व्यवसायात मोठी प्रगती करून सुद्धा कायम जमिनीवर पाय ठेवून गावाशी नाळ कायम राखणाऱ्या बंधूंचं काम आदर्शवत होतं. कार्यक्रमास मनोहर कुदळे, रुपेश कुदळे, मंगेश कुदळे, उमेश कुदळे आदींसह महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
श्री वसंतराव आणि कैलासवासी शिवाजीराव या दोन्ही बंधूंचं निधन झालं. सामाजिक कामामध्ये सातत्यानं पुढाकार घेतला. बोंबाळे गावातील एक गरीब कुटुंबातला व्यक्ती मुंबईला जाऊन मोठा उद्योजक झाला. त्यांनी त्या ठिकाणी कोरुगेटेड बॉक्स असेल, रोप बनवण्याचा असेल किंवा मोठा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय असेल, तो त्यांच्या कर्तृत्वानं, कष्टाने उभा केला. कुटुंबातील प्रत्येक माणसाला त्याच्यामध्ये सहभागी करून घेतलं. खऱ्या अर्थानं कुटुंबाचा एक आधार शिवाजीराव होते. त्याचबरोबर गावातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचा सहभाग होता. या मातीशी घट्ट नातं होतं. अशी फार कमी लोकं असतात की आपल्या कुटुंबाच्या बाहेर जाऊन गावाकडे लक्ष देतात आणि शिवाजीराव त्याहीपेक्षा पुढे होते. ज्यांचा कधीही संबंध नाही असे नांदेडमधले अनेक लोकांशी त्यांचा थेट संबंध होता. आदिवासी शाळा आहेत, त्या शाळामध्ये जाऊन साहित्य देणं मुलांना, त्यांना वेगळ्या प्रकारची मदत करणं, त्यांना खाऊ घालणं, हे मोठं काम शिवाजीरावांनी केलं आहे. या गावातला एक मोठं व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये नाही. खऱ्या अर्थानं त्यांचं जाणं म्हणजे या समाजामध्ये एक मोठी पोकळी निर्माण करणार आहे आणि म्हणून त्यांना मी या ठिकाणी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, सर्व मान आणि खटावमधील जनतेच्या वतीनं भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पित करतो. त्यांच्या जाण्यामुळं जी काही पोकळी निर्माण झाली, जे दुःख झालेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या कुटुंबांना सावरण्यासाठी परमेश्वरांना शक्ती द्यावी आणि वसंतराव आणि शिवाजीराव या दोघांच्याही आत्म्यांना शांती लाभावी अशा प्रकारची परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. नमस्कार.
आदरणीय वसंत शेठ आणि शिवाजी शेठ त्यांचं आकस्मिक दुःखद निधन झालं. ज्यावेळेस वसंत शेठचं निधन झालं त्यावेळेस आम्ही वर्तमानपत्रामध्ये बातमी वाचली, धनंजयना फोन केला आणि त्यानंतर शिवाजी शेठचा माझ्याकडे नंबर होता, मी त्यांना फोन केला सावडणीच्या विधीनंतर. तर त्यांनी सांगितलं असं असं घडलं, अचानक निघून गेले, त्यांना काय आजार समजले नाही. योगायोगाने यात्रेच्या वेळेस आम्ही त्यांच्या घरी गेलतो, सर होते, सगळे होते. मला खूप प्रसन्न कुटुंब वाटलं आणि ते एक आदर्श कुटुंब असं वाटलं की त्यांच्या घरातला जो एकोपा पाहिला, म्हणजे सर तर अगदी थोरल्या चुलते असून ते अगदी एका कुटुंबातलं घटक, म्हणजे दुर्मिळ असे प्रसंग असतात, कुटुंबाचा एकोपा दुर्मिळ असतो, इतका त्यांनी चांगला एकोपा ठेवला. अनेक माणसं संपत्ती मिळवतात, पैसे मिळवतात, खूप श्रीमंत असतात, तर त्यापेक्षाही मी ज्या परिस्थितीतनं इथपर्यंत आलो मुंबईला, मी ज्या कठोर परिस्थितीतनं, गरीब परिस्थितीत इथं आलो, तर कुणावरती अशी वेळ येऊ नये म्हणून गावातल्या अनेक माणसांना, गरिबांना, गरीब मुलांना, अनेकांना त्यांचे कुटुंब प्रपंच उभं करण्यामध्ये शिवाजी शेठनी फार मोलाचं योगदान दिलं. या कुटुंबाला योगदान देत असतानाच त्यांनी गावातल्या, म्हणजे मी एवढा मोठा माणूस आहे म्हणून इथं दुर्लक्ष त्यांनी केलं नाही. गावातल्या प्रत्येक पाण्याची प्रश्न असू द्या, रस्त्याचा असू द्या, प्रत्येक प्रश्नामध्ये, यात्रा असू द्या, देवस्थानचा असू द्या, प्रत्येक कामामध्ये तळमळीनं त्यांनी लक्ष दिलं. आणि दुसरी गोष्ट, ते इतके प्रामाणिक होते, त्यांनी जीवनातला त्यांचा प्रसंग सांगितला. एका कामामध्ये सर बी होते, आम्ही तिथं ऐकलं की शशिकांत शिंदे साहेबांनी त्यांना एका कामामध्ये खूप मोठी हेल्प केली होती आणि त्यामध्ये त्यांना कुठं हे केलं नव्हतं. मग त्यांनी त्याचं एवढं मोठं त्यांना हे केलं की त्यांच्या ते उतराई होण्यासाठी स्वतः ते त्यांना मदत करण्यासाठी इथं त्या भागामध्ये स्वतः फिरले, त्यांना आर्थिक मदतही स्वतः त्यांनी केली. म्हणजे इतकं एखाद्या माणसानं आपल्याला सहकार्य केलं तर त्याचं कसं ऋण व्यक्त करायचं याचा एक आदर्श उदाहरण म्हणून निश्चितपणे शिवाजी शेठचा उल्लेख मला ते माझ्या मनाला खूप हे होऊन गेलं. आणि त्यांचं जाण्याचं तसं वय नव्हतं, वयापेक्षाही त्यांची तब्येत खूप चांगली होती, मानसिकता खूप चांगली होती. पण शेवटी कसं असतं, हा एक कालचक्र आहे, ह्या कालचक्रामध्ये आपल्याला सगळ्यांना ह्या कालचक्राच्या माध्यमातून जावं लागतं, कुणाला लवकर कुणाला उशिरानं. पण जे जीवन ते जगले ते जीवन इतक्या कर्तबगारीनं जगले, समाजासाठी जगले, कुटुंबासाठी जगले, एक आदर्श निर्माण करण्यासाठी जगले. त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं थोडं आहे, पण एक आदर्श व्यक्तिमत्व, आदर्श कुटुंब म्हणून मी निश्चितपणानं त्यांना माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या सातारा जिल्हा नियोजन समितीच्या वतीनं, जिल्हा परिषदेच्या वतीनं, स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी संघटनेच्या वतीनं, खास करून शहाजीराजे महाविद्यालयाच्या वतीनं दोन्ही शेठना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. परमेश्वराने त्यांच्या आत्म्याला चिरशांती द्यावी, सद्गती द्यावी अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि त्यांनी जो आदर्श निर्माण केलेला आहे तो आदर्शाची परंपरा त्यांच्या कुटुंबियांनी निश्चितपणाने भविष्य काळामध्ये चालू ठेवावी अशा हीच त्यांना श्रद्धांजली ठरली. मी पुन्हा एकदा श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.
आपण बोंबाळे गावचे सुपुत्र कैलासवासी वसंतराव कुदळे शेठ आणि स्वर्गीय शिवाजीराव कुदळे शेठ या दोघांच्या दहावा विधीसाठी मोठ्या संख्येने जमलेलो आहोत. यामध्ये ग्रामस्थ, पै पाहुणे, राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मंडळी आहेत. तसं पाहिलं तर या दोघा बंधूंचा मृत्यू आपल्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय धक्कादायक आणि क्लेशकारक आहे. वसंत शेठचं 8 दिवसापूर्वी हृदयविकारानं वयाच्या 58व्या वर्षी निधन झालं. ध्यानी मनी नसताना ते आपल्या सर्वांना सोडून गेले. त्याचबरोबर या धक्क्यातून सावरणे दहावा होण्या अगोदरच आपल्या सर्वांचे मार्गदर्शक शिवाजी शेठ या जगाचा निरोप घेऊन आपणातून गेले. ही वार्ता सकाळी सकाळी मला सोसायटीचे सचिव अमृतराव निंबाळकरांनी सांगितली. त्यावेळेस धक्काच बसला, कारण 4 दिवसापूर्वी वसंत शेठचं निधन झाल्यानंतर माझा शेठजींशी फोन झाला. काय कसं काय झालं म्हणले, अचानक झालं, काही त्रास नव्हता. आणि त्याच्यानंतर शेठ ही गेले आपल्या सर्वांना सोडून. एकाच कुटुंबातील दोन कर्तेसवरते बंधू 8 दिवसाच्या आत जातात, हा मोठा आघात आहे. दोन्ही बंधूंच्या जीवनपट पाहिला असता शिवाजी शेठचं कार्य अत्यंत उच्चतम दर्जाचं झालं. परिस्थिती अत्यंत बेताची असताना 10वीपर्यंत शिक्षण घेतलं आणि गुणवत्ता असून सुद्धा पुढचं शिक्षण न घेता पोटापाण्यासाठी ते मुंबईला गेले. सुरुवातीला काही काळ पंपावर तेल भरण्याची छोटी नोकरी केली. त्यानंतर योगायोगानं त्यांनी ट्रान्सपोर्ट उद्योगात सुरुवात केली. सुरुवातीला एक गाडी घेऊन ट्रान्सपोर्ट ऑफिस केलं. त्याच्यानंतर आतापर्यंत त्यांनी 70-75 गाड्या करून एका खेडेगावातील मुलानं मुंबईसारख्या महामाया नगरीमध्ये कशा पद्धतीने व्यवसाय डेव्हलप करावा याचं अत्यंत आदर्शवत उदाहरण आहे त्यांच्या. हे करत असतानाच त्यांनी तिन्ही मुलं रुपेश, उमेश, मंगेश या तिन्ही मुलांना चांगल्या पद्धतीने शिक्षण दिलं आणि आपापल्या पायावर खंबीरपणे उभं केलं. आणि तिन्ही मुलं एकाच व्यवसायात न हे करता तिघांना वेगवेगळ्या व्यवसायात त्यांना मोठे व्यवसाय सुरू करून दिलेले आहेत. हे करत असतानाच गाव पांढरीकडे काही त्यांचं आवर्जून लक्ष होतं. गावात शिरताना त्यांनी चांगल्या पद्धतीनं स्वागत कमान उभारले. गावच्या कुस्ती आखाडा असो, यात्रा असो, धार्मिक कोणती बाब असो, शेटजींचं मुक्त हस्ते सढळ हाताने साथ.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, बोंबाळे, भांडूप. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.